आपल्या तालुक्यातील माता भगिनी यांना योग किट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर माझी माता भगिनी एकच विनंती आहे की आपण बाजारला गेलो तर बाजार करते वेळेस आपण सारासार करून घरातील जी वस्तू, जे भांडे लागतात ते आपण सारासार करून एक एक भांडं घेतो. आमदार साहेबांनी आपल्याला एका किटीमध्ये पूर्ण संसाराला लागणारे भांडे या किटमध्ये दिलेले आहे. आपण एखाद्या लग्नाची पत्रिका आली तर तेव्हा माणूस नवरा बायकोला म्हणतो आपल्याला कन्यादान घ्यायचं, तो बाई नवऱ्याला म्हणते भांडं घेऊ, एखादी टाकी घेऊ. आपण असं कन्यादान करतो. त्या माध्यमात आपल्याला काही तिकडून लग्नावाल्याकडून काहीतरी गिफ्ट मिळतं, पण इथं काही गिफ्ट नाही. आमदार साहेब प्रत्येक महिलांच्या प्रत्येक घरात घरात कन्यादान करू राहिले, याची आपण जाण ठेवावी, याचं ध्यान ठेवा. माझं काय झालं, माझ्यासारखं येईन काही सांगन ते ऐकू नका तुम्ही. आमदार साहेबांना एवढं मोलाचं कन्यादान आपल्या प्रत्येक घराघरात आणून घालू राहिले, याची जाण ठेवा. आपली म्हण आहे, ज्याचं खावा मीठ त्याचं काम करावं नीट, बरोबर आहे का? असं एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद.
मी स्वतः लाभार्थी सर, म्हणून इथं आलं लाभ घ्यायकरता. आपले सगळ्या समाजाला घेऊन चालणारे लाडके आमदार नारायण भाऊ कुचे, आपले बदनापूर विधानसभा आणि अंबड विधानसभाचे आमदार यांना खूप कार्य केलेलं आहे. हे कार्य हे कार्य असं आहे का जीवनाच्या काही वस्तू जे माणसाला घ्यायला तर माणूस मन करतो, पण जर बासना भांड्याच्या दुकानावर जरा बाई जरा म्हणली माणसाला का आपल्याला हे वस्तू घ्यायची ते घ्यायचं, माणूस जरा जीव काढतो का आपल्या घरात आहे ना, थकून जाऊ ना, तर ते माणूस बयाला काही घेऊ देत नाही. तर आपल्या आमदार साहेबांना बरेच असे कामं केले आपल्या तालुक्यामध्ये का जे लागणाऱ्या वस्तूच्या अगोदर त्यांना आपल्याला भरपूर आणून दिलेले आहे. कोण का आपल्या तालुक्याचा भरपूर विकास केला साहेबांना. प्रत्येक गाव जवळजवळ त्यांना जे काही गावाच्या समस्या असेल कोणत्याही समाजाच्या त्या पुऱ्या समस्या त्यांना सोडलेल्या आहे. ते कब्रस्तान असो, बांधकाम कब्रस्तानाचा असो का कोणताही मुस्लिम समाजाचा असो का प्रत्येक समाजाचं त्यांना भरपूर कामं केलेले आहे. आता बंजारा समाजाचे घरकुल केलेले आहे त्या माध्यमातून आणि प्रत्येक योजना राबाचं काम आपले आपल्याला राहण्याचं काम आणि प्रत्येक योजना राबाचं काम आपले आमदार साहेब करतात. आपला जे काम करतो त्याचा बी आपण काम करायला पाहिजे. जे आपल्याला हक्कानं काही गोष्ट आणून देतो त्याचा बी आपण विचार करायला पाहिजे. मत घ्यायला कोणी वेगळे वेगळे बोलतो आणि काम वेगळे करतात, तर ते करू नका. आपल्या सगळ्या आई बहिणी बसलेल्या आहे. साहेब आपल्यापाशी ज्या हे एक लहानशी वस्तू दिसू लागली, पण आपल्या मुलीच्या लग्नाला बी जे तो पन्नास हजार ते एक लाख रुपयाची ते बी आर्थिक मदत साहेबाकडून होतात आपल्याला. आणि कस्तुरवाडीमध्ये मुली जे एक तळ्यामध्ये नदीच्या काठाला ते डुबून वारल्या होत्या, साहेबांना स्वतः एवढी मरमर केली त्यांना कोणी आमदार असा असं असं भेटणार नाही आपल्याला का एक महिन्याच्या आतमध्ये त्यांना त्यांना तीन लाख रुपयाचं त्यांना अनुदान दिलं. हे साहेबाचं कर्तृत्व आहे आपल्या समोर. आणि आमच्या स्वतः माझ्या चुलत्याचा बैल वारलं त्या टायमाला साहेबांना पंचनामा तेवढ्या पाण्यात तिथं तहसीलच्या लोकांना धाडून आणि पंचनामा करून स्वतः त्यांना ते पैसे बी दिलून दिले आपल्याला. तो प्रत्येक काम साहेब करतात. साहेबाची लई बारीकीने नजर आहे, हे संसारावर बी नजर आहे, तर त्याच्या अगोदर त्यांची किती नजर असेल एवढं ते लक्ष करता आपल्यावर, खूप प्रेम करतात ते आपल्यावर. आपण बी त्यांच्यावर खूप भरभराट प्रेम करा आणि भरभराट मतदान करून त्यांच्या हे वारतीला बी आपला विजय राखून द्यायचा बदनापूर तालुक्यामध्ये. एवढं काम आपण हक्काना करून द्यायला पाहिजे. हे साहेबाची मी दोन शब्द बोलतो.
का बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं बदनापूर तालुक्यामध्ये जिल्ह्यातला हा आपला पहिला कार्यक्रम आहे की ज्या ठिकाणी आपण या ठिकाणी गृह उपयोगी संच म्हणजे जे काही रोजच्या स्वयंपाकघरात जे काही भांडी लागतात त्याची वाटप आपण या ठिकाणी आज करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे त्यांच्या हस्ते शुभ हस्ते ही वाटप होणार आहे. असे आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय नारायण भाऊ कुचे व बदनापूर तालुक्यातून आलेले सर्व माता भगिनी लाभार्थी. तर आताच दोन तीन वक्त्यांनी सांगितलं, बदनापूर विधानसभेमध्ये अशा प्रकारच्या योजना याच्या अगोदरच्या कोणत्याच आमदारांनी राबवलेल्या नाही. कारण की आतापर्यंत तुम्हाला अनुभव आला असेल की अशा प्रकारच्या बांधकाम कामगारासाठी पेटीचं किट असेल, सुरक्षा संच असेल किंवा भांड्याची वाटप असेल किंवा कोणतीही योजना असेल ती या बदनापूर तालुक्यामध्ये कुठल्याही या ठिकाणी लोकप्रतिनिधींना आतापर्यंत राबवलेलं नाही. जे की आता आपल्या आमदार साहेबांनी ते त्यांच्या कार्यकाळात या सर्व योजना शेवटच्या घटकांपर्यंत कशा पोहोचल्या जातील यासाठी ते स्वतः लक्ष देऊन त्या ठिकाणी काम करत असतात आणि आज त्यानुसार या ठिकाणी गृह गृह उपयोगी करावं.
मग.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने, कामगार कल्याण विभागाच्या वतीने आपल्याला सन्मान, बांधकाम कामगाराचा आनंद त्यांच्या कुटुंबाचा या उद्देशाप्रमाणे कामगाराला आनंद व्हावा, त्यांच्या घरात संसार उपयोगी भांडी द्यावा. पहिले पेटे देत होती, आता ती आपल्या सरकारनं बंद केली. आजच्या या वाटपासाठी आपण काय काय वाटप करणार आहे यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि लाभार्थी, ताट चार, वाट्या आठ, पाण्याचे ग्लास चार, पातेले झाकणासह बारा इंची एक, पातेले झाकणासह तेरा इंची एक, पातेले झाकणासह चौदा इंची एक, मोठा चमचा. जरा चमच्यापासून सावध राहा तुम्ही सगळ्या. वेळेवर कोणी कसं चमचे घालतो म्हणतो काही नाही खराब झाला तर हे नवीन आलं याला द्या, असं झालं ना. खरं खरं बोला बरं. पुन्हा माझ्या वेळेस कोणी तरी येईन. लय हसले. मोठा चमचा भात वाटपा करीत आहे, मोठा चमचा वरण वाटपा करता. अजून काही वाटपासाठी चमचा आले त्याच्यावर ध्यान देऊ नका. पाण्याचा जग बी आहे, हे जग आहे बा. मसाला डब्बा हे सात भागात येत, डब्बा झाकणासह चौदा इंच येत, डबा झाकणासह सोळा इंच येत, डबा झाकणासह अठरा इंच येत, परात येत, प्रेशर कुकर पाच लिटर, स्टेशन लिटर, कढाई कढाई बी भजी गिजी काढायला, प्रेशर कुकर बी आहे, ती शिट्टी बी देते, शिट्टी थांबायचीच आहे ना असं दाबा बटणं, नाही तर कोणती शिट्टी वाजन ती. कढाई आहे, स्टीलची टाकी बी, स्टीलची टाकी. अशा सतरा आयटम, एकूण वस्तू तीस आहे आणि सतरा आयटम आहे. आता हे झालं तुम्हाला फक्त एवढंच वाटप झालं. ए जरा सगळेजण शांततेने ऐका ना. हे आपसात बोलला करा कोणी बी. ए दम धरा. आता हे झाल्यानंतर तुम्हाला शिष्यवृत्तीसाठी फॉर्म भरायचा आहे, तो आपल्याकडेच भरायचा आहे.
त्याच्यानंतर परदेशी उच्च शिक्षण शिष्यवृत्ती, जर कामगाराचा मुलगा जर परदेशात जात असेल त्याला सरकार पूर्ण खर्च करेल, हे जरा ध्यानात ठेवा. हे मागासवर्गीयसाठी बी आहे, ओपन साठी बी आहे, मुस्लिम समाजासाठी, सगळ्या समाजासाठी. नाही तर पुन्हा माणसाने यांच्यासाठीच केलं ना, आम्हाला नाही दिलं ना, आम्ही पाहला दुसरा चमचा वापरला, असं नको व्हायला. क्रीडा शिष्यवृत्ती बी आहे. एखाद्या कामगाराचा मुलगा क्रीडा क्षेत्रात चांगलं काम करीत असेल तर त्या मुलाला क्रीडा शिष्यवृत्ती, खेळण्याची शिष्यवृत्ती सुद्धा सरकार देणार, त्याचंही रजिस्ट्रेशन इथंच होणार. पाठ्यपुस्तकाला बी अर्थसहाय्य देते जाते. म्हणजे तुमच्या मुलाच्या, कामगाराच्या मुलाला शिक्षणासाठी पुस्तकासाठी पैसे लागले त्यालाही देते जाते. M S C I T अर्थसहाय्य म्हणजे कॅम्प्युटर वगैरे असतो ना, ते जर कोर्स करायचा असेल, समजून घ्या ह्या मुलाला करायचा असेल, याची जर नोंदणी केली, याचा जो खर्च येईल तो आपण देऊ, म्हणजे आपलं सरकार देईल. साहित्य प्रकाशन अनुदान, म्हणजे एखादं साहित्य त्याचं प्रकाशन करायचं असेल त्यालाही अनुदान आहे. शिवण मशीन, एखादी बाई जर कामगाराची पत्नी, बहीण, मुलगी कामगारासाठी ती जर मशीन चालली आणि तिला आपण मशीनही देणार, शिलाई मशीन ध्यानात ठेवा, लागते का मशीन? हातावर करा बरं, सगळ्यालाच लागते. गंभीर आजार असेल पण दारू सोडायला पैसे देतो तुम्हाला नाही, नवऱ्याला. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, तुमचा विमाही काढू लागलं सरकार आता, आणि नंतर त्या कामगाराला काही जर झालं चार लाख रुपये मिळतात. लक्षात घ्या, कामगार कामगार कुटुंबाची लांब पल्ल्याची सहल, त्यांची जर सहल जात असेल मुला मुलीची, त्याचाही पैसा आपण देणार. इंग्रजी विदेशी हे काही नाही, स्पर्धापूर्व परीक्षा. वाहन चालक, वाहन चालक जर तो आला, जर त्याचा हे झालं, त्याला गाडी घ्यायला कामगार असेल तो कामगाराचा मुलगा असेल, तो वाहन चालक असेल तो असेल किंवा स्वतः त्याचा मुलगा असेल किंवा तुमचाही मुलगा असेल, त्याला जर गाडी घ्यायची असेल तर पन्नास टक्के सबसिडीमध्ये गाडी देण्याचं काम हे कामगार विभागातर्फे केलं जाईल. लक्षात आलं तुमच्या? तुमच्या एवढं ध्यानात येतं घ्यायचं.
है ना? आपण ह्या गोष्टी का सांगतोय मी तुम्हाला, महाराष्ट्रातलं सरकार हे शेवटच्या माणसासाठी काम करत. गरीब असेल, श्रीमंत असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, जरा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूया. आणि आपण या सगळ्या नोंदणी जर केल्या, प्रत्येक लाभार्थ्याला याचा फायदा होऊ शकतो. आणि जर तुम्हाला फायदाच नसेल घ्यायचा, मग त्याचा काय उपयोग? तुम्ही फक्त काय करते, पेट्यापुरते येत होते, संसार भांड्यापुरते येते, मग दुसऱ्यालाच बटन दाबते, मग झालं आपलं बंद पडलं पुरं. हे बंद करायचं आहे का चालू ठेवायचंय? मग चालू ठेवण्यासाठी तुम्हाला काही विचार करावा लागेल ना. हा का पुन्हा ह्या गोष्टी आपण जरा लक्षात ठेवलोय. माणसं लय हसू राहिले, बरेचसे रे माय ध्यानात आहे, उलट पालट करणारे, बरोबर आहे ना? लोकशाही आहे, तुम्हाला जे करायचं ते केलं, पण काम करणारा माणूस, आपल्या शेवटच्या माणसाला मदत करणारा माणूस, जसं यांनी सांगितलं, दोन मुली मेल्या, तीन मुली मेल्या, तीन तीन लाख रुपये दिले, बैल गेला, गाय गेला, आत्महत्या झाल्या, निराधारचे मी आठ हजार लोकांना पगार लावले, तुमच्यासारख्या कामगाराला दहा हजार मशनीपासून तर शिष्यवृत्तीपासून तर हे वाटप केलं. याचं कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे. पण आता आपण जर हे लक्षात नाही ठेवलं मग काय होईल? तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात असल्यामुळे तुम्ही निर्णय घेतला पाहिजे ना. जे ज्या गोष्टी मला सांगा, याच्यापूर्वी आमदार नव्हते का? होते ना. अरे हा नाही तर नाही म्हणा ना. एखाद्यानं केलं का? आता मी दरवेळेस कार्यक्रम करतो, माणसामध्ये बोलत नाही तर माणसं हुशार आहे,
नाही केलं ना कोणा
मला माहिती आहे रे काऊन बारीक आहे, सगळ्याच मला अनुभव. पण हा एक गोष्ट ध्यानात ठेवा, ही स्कीम राबवण्याची बी ताणत पाहिजे कोणी असेल. अरे पूर्वी काय व्हायचंय, दीड हजार रुपये घे, दोन हजार रुपये घे, शिष्यवृत्तीचं जर पन्नास हजार आले, दहा हजार आले, पाच हजार तून पाच हजार मी माझ्या काळात झालं का असं? अरे हो नाही तर नाही म्हणा, काही चुकलं असेल तर आपण बदल करू ना.
नाही.
हा, पण तुमची इच्छा शक्ती असली पाहिजे ना.
हे बघा, काम करणाऱ्या माणसाची किंमत केली पाहिजे. मला सांगा, बदनापूर तालुका कधी झाला? सांगा बरं, कधी झाला सांगा ना. आपली माणसं तुम्हाला विचारायला मी खाली मान घातली ना. कधी झाला? एकोणीसशे ब्याण्णव ला झाला. माहिती का? सगळे बदनापूरचेच आहेत. तुम्ही बदनापूरवाले हात करा बरं पहिले. बदनापूरवाले नाही या? अरे बदनापूर तालुक्याचेच आहे ना तुम्ही. कुंभारीवाले हात. लय टेन्शन घेऊ नका, अजून तुम्हाला संधी आहे बदल करायला. हा दोस्ताची जन्म. अरे एक गोष्ट ध्यानात ठेवा, अरे सगळे सत्य देऊन गेले, साध एस टी महामंडळचं बस स्टँड करू शकले नाही. केलं का? आपलं बस स्टँडचं काम चालू आहे, माहिती आहे तुम्हाला? कोण कोण माहिती आहे? तर मला बस नाही यायला लागलं, पन्नास टक्के भाड्यामध्ये यावं लागल. इथंच आहे ना. आता एक महिन्यात तिथं गाड्या सगळ्या थांबणार, सगळ्या गाड्यांची व्यवस्थापन. पूर्वी रस्ते कसे होते माझ्या आईवर, आता काही बदल झाला का रस्त्यामध्ये? अरे नवरा जर तुम्हाला घेऊन यायला लागला, आईला घेऊन यायला लागला, बहिणीला घेऊन यायला, अजून एक निवडणूक राहिली राहिली ना. मी काही जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला वाटतं का की या स्कीम चालू पाहिजे? पण पुन्हा सेवा करायला संधी द्यायला पाहिजे का नाही मला? दोन्ही धाबी होत नाही, नाही होत नाही. पा तोंडापुरतं मना मन पाहू पुढे काय हे असं झालं.
त्या तोंडापुरतं हा म्हणा हे न्यूज कर. बऱ्याच जणांचं असंच वाटतं हाताचं घ्या म्हणून, असं झालं ना पाहिजे. एक गोष्ट ध्यानात ठेवा, बरेच जण म्हणले व्यासपीठावरचे आमचं चुकलं बरं का भाऊ, आता तुमच्या पाहू आम्ही, जसं करायचं तसं करा, तुम्हाला दोन दोन चमचे दिले मी. एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपण संसार.